ये है Bhiwandi S T stand, Bhiwandi आगार. Bhiwandi आगाराच्या बाहेरच रिक्षा भेटते जी तुम्हाला मंडईला घेऊन जाते. आणि मंडईत आज आपण एका खास ठिकाणी भेट देणार आहोत, ते म्हणजे श्री एकनाथ मंदिर. Bhiwandi आगारापासून ते एकनाथ मंदिराचा प्रवास रिक्षाने साधारणतः सहा ते सात मिनिटाचा आहे. आणि अशा प्रकारे आपण श्री एकनाथ मंदिरात पोहोचलेलो आहोत. सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत आणि मी मंदिरात प्रवेश करतोय. खूपच सुंदर असे आणि खूपच मोठे मंदिर आहे. हाकेच्या अंतरावर इतके सुंदर आणि इतके छान मंदिर असताना मला याची कल्पनाही नव्हती, याची खंत वाटते. मी या मंदिरात येण्यापूर्वी त्या काकांशी बोलणं करून घेतलं होतं. त्या अनुषंगाने मी साडेदहाला पोहोचलो आणि इथे त्यावेळेस समाधीचे पूजन चालू होते. श्री एकनाथ मंदिर. या मंदिरात पुन्हा पुन्हा येणे कदाचित माझ्या नशिबाचा एक भाग असावा, ज्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत असताना पुन्हा एक सेटिंग करायची विसरलो. आणि जसे की तुम्ही पाहत आहात या व्हिडिओमध्ये मी एका कोपऱ्यामध्ये आणि म्हणजे गोष्टी सांगतो, या मंदिराची माहिती देतोय, परंतु ते काही एक सेटिंगमध्ये राहिले मोबाईलमध्ये ॲड करायची, ज्यामुळे तो व्हिडिओ आणि तो आवाज काही रेकॉर्ड झालेला नाही. नशिबाचा भाग मानला तर चालेल. आणि एकाच दिवसात म्हणजे दोन फेऱ्या या मंदिरात झालेल्या आहेत. सकाळी जेव्हा आलो होतो त्यावेळेस काकांची तब्येत अचानक बिघडल्यामुळे मला शूट करता आला नाही किंवा काकांना भेटता आलं नाही. त्यामुळे त्यांनी मला पुन्हा संध्याकाळी एकदा बोलवले आणि संध्याकाळी पुन्हा एकदा मी आलो, पुन्हा शूट करत होतो. परंतु जसे की मी बोललो, सेटिंग राहिले आणि त्या आवाज काही रेकॉर्ड झाले नाही. त्यामुळे माझी पुन्हा एकदा अजून एखादी फेरी या मंदिरात. हे एकनाथ मंदिराचे स्वयंपाकघर उत्सवाच्या दिवशी महाप्रसाद इथेच बनवला जातो. या ऐंशी फूट उंच असं दगडाचा कळस आणि ही गंगामय्या विहीर. या मंदिरात प्रसिद्ध अशा एकनाथ मंदिरात अनेक थोर साधू संतांचे छायाचित्र असे लागलेले आहेत.
पुन्हा एकदा नव्याने मी या एकनाथ मंदिराचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहिजे तशी माहिती देण्यात मी अपयशी ठरलो आहे, याबद्दल क्षमस्व. काही गोष्टी खरंच आपल्या हातात नसतात, त्यातलाच हा आजचा एक प्रकार घडला आहे. साधारणतः माझ्या हातून कधी चूक होत नाही, परंतु झाले कदाचित माझ्या नशिबात वारंवार या मंदिरात येणे लिहिलेलं असावं आणि ते अहोभाग्य कदाचित मला लाभलेले असावे. असे वाचनात आहे की ह्या मंदिराचा जो इतिहास आहे तो अठराशे साठच्या सुमारापासूनचा आहे. माझ्याकडनं हा एक छोटासा प्रयत्न एकनाथ मंदिर दाखवण्याचा, आणि नक्कीच पुढील व्हिडिओत मी याची जास्तीत जास्त माहिती तुमच्यावर पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.